गुनगुन, तुला मायनस प्लस येते का?
हा. हो.
मग प्लस कसं असतंय सांग बरं.
बघा, वरी टू लिहिलं असेल, टू लाईन काढायचे, वन टू आणि खाली थ्री लिहिलं असेल, थ्री लाईन काढायची, ते झाले one two three, one two one two three four five आणि खाली आन्सर फाईव्ह लिहायचा. मायनस म्हणजे वरी ते फाईव्ह आन्सर लिहिलं असेल, फाईव्ह उंगे काढायचे, one two three four five काढले आणि खाली वन लिहिलं असेल तर एक उंगी काढून टाकायची. काढल्यास ते झालं वन टू थ्री फोर आणि खाली फोर आन्सर लिहायचं. असंच करायचं. आणि टेबलमध्ये काय असते? टेबल म्हणजे तसलं असते टेबल. एक टेबलवाला टूच्या बोलतो आपण टेबल. टू वनच्या टू, तुम्ही बोला, टू वनच्या टू, टू टूच्या फोर, टू थ्रीच्या सिक्स, टू फोरच्या एट, टू फायच्या टेन, टू सिक्सच्या ट्वेल्व, टू सेवनच्या फोर्टीन, टू एटच्या सिक्स्टीन, टू नाईनच्या एटीन, टू टेनच्या ट्वेंटी. बघा कशा. बघा, आता डबल टू लिहिलं असेल प्लस मध्ये डबल टू, एक भरी टू, एक खाली टू लिहिलं असेल तर टू मिनिट काढायच्या. एक ते झालं वन टू थ्री फोर आणि आन्सर लिहायचं फोर. लय सोपं आहे मायनस प्लस. तुम्ही करा एक दिवशी. हससाठी बाय बाय.
थ्रीचा टेबल बोल की.
थ्रीच्या टेनच्या इथं.
हम्म. <laughs> थ्रीचा तुला सेवन पर्यंत येत होते ना, विसरलीस काय?
वन. सुट्ट्या लागली तर
हा, सुट्ट्या लागल्या सगळं विसरून गेली.
सुट्ट्या जास्त लर्न केलं टेबल.
बरं, जेवढं येते तेवढं बोल थ्रीचा.
असं म्हणते.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलशील ना मग? पक्का प्रॉमिस?
टेनचे येतो.
टेनचा नाही.
त्यांचंच कोणाला बी येतो.
थ्री फोर फाईव्ह सिक्स आणि सेवन पर्यंत आलेच पाहिजेत. येत होती ना तुला? तुला मॅडमनं नाईनचा दिलेला ना लर्न कराय, मग सगळे विसरली?
हो. हम्म. नाही.
हा
एटच्या चालू होतं माझा आणि टप नाईन नाईनच्या मला झालंच नाही, मग गेली टप तर ट्युशनची.
हा, मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगशील ना?
हो, पक्का प्रॉमिस.
पक्का प्रॉमिस?
दे आता मम्मा मला.
हा साठी काल रात्री आपण मिळू. बाय.
काल.